सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरजेत मराठा आरक्षण मागणी मान्य झाल्याने फटाक्यांची आतिषबाजी. जरांगे पाटील यांच्या पोस्टरवर जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण. महाराष्ट्रात सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने नवा जी आर काढला आहे. कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती. जरांगे पाटील यांनी वीस तारखेला मुंबईकडे कूच केल्याने आज ती मागणी मान्य करण्यात आली. त्यामुळे मराठा बांधवांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. समस्त मराठा बांधवांनी मिरजमध्ये फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. या जल्लोषामध्ये पालकमंत्री सुरेश खाडे सहभागी झाले होते. मिरजमधील महाराणा प्रताप चौकामध्ये समस्त मराठा बांधवांनी जल्लोष केला. जरांगे पाटील यांच्या फोटोवर जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली. एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, मोहन वानखंडे, विलास देसाई, नेताजी सूर्यवंशी, सचिन जाधव, पप्पू शिंदे, अशोक शिंदे, तानाजी भोसले, अक्षय मिसाळ, विजय धुमाळ, किरण बुजुगडे, गणेश देवकर, महादेव नलवडे, रविराज शिंदे, गणेश जाधव, करण जामदार, संजय मेथे, प्रशांत चव्हाण, धनंजय भिसे, धनंजय हलकर यांच्यासहित मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी असणारे मराठा बांधव सहभागी झाले होते.
पाच वर्षापासून माझ्या मराठा बांधव, सगळ्या मराठा नागरिकांची एक मागणी होती की आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे आणि मराठा आरक्षणासाठी जे वर्षानुवर्षे पेंडिंग राहिलेला विषय हा काही महिन्याच्या अगोदर जरांगे पाटील साहेबांनी हे आंदोलन छेडलं गेलं. ॲक्च्युली बेसिकली त्यांचा त्याच्या अगोदरही त्यांनी आंदोलन बरीच केली होती, पण त्याला तीव्रता मिळाली आणि शासनाच्या विचाराधीन असून देखील त्याला थोडासा विलंब लागला असेल, पण काल रात्री हा निर्णय झाला आणि सगळ्या मराठा आरक्षणाबद्दल सगळ्या मराठा बांधवांना, सगळ्या जनतेला एक आधार मिळालेला आहे. त्याचा जी आर ही माझ्या हातात आहे, काल रात्री तो जी आर पण काढला गेला. तर त्या पद्धतीनं निश्चितच आम्ही पहिल्यांदाही मांडलं होतं की बाकी समाज गरीब आहे पण मराठा गरीब असं, श्रीमंत असं कोण म्हणलं, कारण त्याच्यामध्ये पण हातावर पोट चालणारी लोक खूप असतात त्यामध्ये, तर त्यांनाही आरक्षण मिळावं ह्या दृष्टिकोनातून जेवढी आंदोलनं जिल्ह्यामध्ये झाली त्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टी पुऱ्या ताकदीने उतरली. मला आम्ही म्हणजे मंत्री, मी मंत्री असून देखील मी त्या आंदोलनामध्ये उतरलो, म्हणजे हे मिळायला पाहिजे ही सगळ्यांची भावना होती. आज मी आज मी महाराष्ट्र शासनाचं मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांचं असेल, अजितदादांचं असेल आणि सर्व मंत्रिमंडळांचं मी अभिनंदन करेन, त्यांना मी त्यांचा आभार मानेन की तुम्ही हा निर्णय तातडीने घेतला, त्याबद्दल त्यांचंही आभार मानून आज ज्यांनी ज्यांनी आंदोलनामध्ये भाग घेतला, ज्यांनी ज्यांनी कष्ट काढली त्यांचंही अभिनंदन करतो, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि जरांगे साहेबांचंही सगळ्यांच्या वतीनं, माझ्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मी जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी ही बाजू ठाम मांडली गेली, न हारता उपोषण केली, सगळं म्हणजे शेवटी जीवावर बितून हे आंदोलन केलं मराठ्यासाठी, त्यामुळे त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि निश्चितच ह्यामध्ये काही त्रुटी असतील, काही त्रुटी म्हणजे सगळ्याच आता ह्या जी आरमध्ये आता केलं की सगळे सोयरे बाकीच्या गोष्टी आपण त्या घ्यायचं ते मान्य केलं सगळे त्यांनी, पण त्यामध्ये आणि काय त्रुटी असतील त्या त्रुटी आपल्या बेसवर आपण करू शकतो, पण मेन विषय हा सगळा संपलेला आहे. त्यामुळे निश्चितच आज आज मराठा समाज आणि मराठा समाजाबरोबर आमच्यासारख्यांचा पण आनंद उत्सव आहे, कारण आमच्याबरोबर तुम्ही आला, सगळ्यांनी मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. आणि ह्यासाठी निश्चितच पुढं काही प्रॉब्लेम असेल तर एक पालकमंत्री नात्यानं मी तुमच्याबरोबर ठामपणे उभा आहे एवढं मी.
कलमी ज्या छत्रपती शिवाजी राजांच्या पायाला हात लावून एकनाथ शिंदेनी शपथ घेतली होती ती त्यांनी थोड्या प्रमाणात का होईना पूर्ण केलेली आहे, परंतु अजून सुद्धा कुणबी समाजाचा प्रश्न सुटलेला आहे. मराठा समाजाचा जो आहे तो लढा अजून बाकी आहे, परंतु त्याच्यासाठी आता जो सर्वे चालू आहे तो एकतीस मार्च पर्यंत सर्वे चालणार आहे आणि या सर्वेमधून मराठा समाज मागास ठरल्यानंतर मागासवर्गीय आयोगानं हा रिपोर्ट पुन्हा सुप्रीम मध्ये जाईल आणि सुप्रीम मध्ये जे आता क्युरेटिव्ह पिटिशन ओपन झालेलं आहे त्या क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये हा अहवाल मांडला जाईल. या ठिकाणी जर मराठा समाज पुन्हा या क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये जर मागास ठरला तर आपणाला एस सी बी सी प्रवर्गामधून सुद्धा आरक्षण मिळू शकते आणि हे सुद्धा आरक्षण टिकणार आणि कायमस्वरूपी आरक्षण आहे, यालाही कोणाला चॅलेंज करता येणार नाही. अशा प्रकारच्या ज्या आमच्या मागण्या होत्या, अतिशय महत्वाच्या महत्वाच्या मागण्या होत्या सरकारनं, त्या आमच्या सगळ्या मान्य केलेल्या आहेत. याच्यासोबतच मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त कुणबीच्या नोंदी मिळतील असं वाटत होतं, परंतु तिथेच कुणबी नोंदी कमी मिळाल्यात आणि याच्यासाठी काल सरकारकडे मनोज दादांनी मागणी केली होती की निजामाच्या काळातल्या तुम्ही गॅझेट काढा आणि त्या गॅझेटच्या आधारे तुम्ही सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, तर ती सुद्धा आपली मागणी मान्य झालेली आहे. त्यामुळे मराठवाड्यातला संपूर्ण समाज जो दरिद्र्यात किचलेला आहे, पिचलेला आहे, ज्यांना खरोखर आरक्षणाची गरज आहे, म्हणजे गरजवंत मराठा म्हणतात, त्यांना सुद्धा आरक्षण मिळण्याचा मार्ग या दृष्टीने तो मोकळा झालेला आहे. याच्यानंतर गव्हर्नमेंटनं आपल्याला मुलांना रखडलेल्या मुलांच्या ज्या भरत्या होत्या, ज्या एस सी बी सी किंवा ई डब्ल्यू एस आणि ओबीसी यामध्ये अडकलेल्या होत्या, या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. याच्याबरोबर अजून एक आपण मागणी केलेली होती की हे सरकार अशा प्रकारचं आंदोलन आमचं चालू ठेवत असताना काही नोकर भरतीचा घाट घालत होतं, परंतु काल आम्ही अट घातलेली होती की कोणत्याही प्रकारची नोकर भरती आम्ही करू देणार नाही आणि तो सुद्धा शासनानं मान्य केलेला आहे. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षणाचा जी आर मिळत नाही तोपर्यंत नोकर भरती करायची नाही आणि जर नोकर भरती करणार असेल तर तेवढ्या जागा तुम्ही बाजूला ठेवून नोकर भरती करणे करायचं आहे. हा सुद्धा एक मोठा आमचा विजय आहे आणि आम्हाला जवळजवळ आम्ही म्हणतो शंभर टक्के नाही, परंतु एक सत्तर पंच्याहत्तर टक्के आमचा मराठा समाजाचा विजय झालेला आहे. आणि हा संपूर्ण विजय मनोजदादा जरांगे, संपूर्ण मराठा समाज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांना मी अर्पण करतो. आणि ज्या ओबीसी समाजामध्ये भांडणं लावायचं काम मोठ्या नेत्यांनी केलं, परंतु ते यशस्वी होऊ शकले नाहीत, कारण ओबीसी समाज आमच्याबरोबर आहे आणि त्या ओबीसी समाजाचं किंवा इतर समाज आमचं देणं घेणं कोणतंही नाही. आम्हाला ज्यांनी मदत केली आणि ज्यांनी विरोध केला त्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.